रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर आणि पांडुरंग यांच्यामधील भक्तीचा अविनाशी नातं काय होतं ते ऐका. संत ज्ञानेश्वर हे लहानपणापासून अत्यंत ज्ञानी, शांत आणि अध्यात्मात रमलेले होते. त्यांनी ज्ञानेश्वरीसारखा अमूल्य ग्रंथ लिहून सामान्य जनतेला भगवद्गीतेचे ज्ञान दिलं. पण त्यांचे सर्वात अंतरंग हृदयात बसलेले होते ते पंढरपूरचे पांडुरंग. संत ज्ञानेश्वर माऊली लहान असतानाच एकदा त्यांचे संपूर्ण कुटुंब पंढरपूरला वारी करीत आले. पंढरपूरचा वारकरी मेळा, टाळ मृदंगाचा गजर, गोपाळ काल्याच्या ओव्या, हजारो भक्तांची भक्ती पाहून संत ज्ञानेश्वर माऊली महाराज भारावले. त्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींचा विठोबाशी पहिला साक्षात्कार झाला. ज्ञानेश्वर माऊली मंदिरात गेले, विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहिले आणि डोळे मिटले. तेव्हा त्यांना एक अद्भुत दर्शन होते. विठोबा स्वतः मूर्तीमधून बाहेर येतो आणि ज्ञानेश्वराला मिठी मारतो. विठोबा म्हणतो, माऊली, तू फक्त माझा भक्त नाहीस, तू माझं रूप आहेस. तुझ्या ज्ञानात मी आहे आणि माझ्या भक्तीत तू आहेस. ज्ञानेश्वरांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते म्हणाले, हे पांडुरंगा, तुझं मंदिर हे माझं अंतःकरण आहे. तुझं दर्शन म्हणजे माझं जीवन आहे. तुझी गाथा म्हणजे श्वास आहे. आणखी एक माऊलीसोबत पंढरपूरमध्ये अद्भुत प्रसंग घडला. एकदा संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत गोरखनाथ आणि इतर संत मंडळी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये भजन करत होते. रामकृष्ण रामकृष्ण हरी नावाचा गजर करीत होते. हजारो वारकरी जमा झाले होते. त्या प्रसंगी संत ज्ञानेश्वर माऊलींनी गोडीने ओवी गायली. हे पंढरीनाथा, आता बैस ग झोपावा, झंकार मृदंगाचा तुझ्या हृदयात नांदावा. तेवढ्यात विठोबा स्वतः भजनात सामील झाला आणि तो मृदंगावर ठेका धरून नाचू लागला. संत गदगदले, लोक अचंबित झाले. हे केवळ भक्तीने प्रकटलेले रूप होते. ज्ञानेश्वर माऊली ओव्या म्हणत राहिले, विठोबा नाचत राहिला. माऊलींचा आणि पांडुरंगाचा तिसरा प्रसंग मोठा महत्त्वपूर्ण आहे. ज्ञानेश्वर माऊली जेव्हा संजीवन समाधी घेणार होते आळंदी येथे, तेव्हा त्यांनी एकच इच्छा व्यक्त केली होती की माझ्या ओव्यामधून विठोबा जिवंत राहो. वारकऱ्याच्या तोंडामधून निघणाऱ्या माऊली या शब्दात मी जगत राहीन. त्यावेळी साक्षात विठोबा पंढरीचा पांडुरंग प्रसन्न होऊन प्रकट झाला आणि म्हणाला, तू माझ्या भक्तीतून कधीही नाहीच जाणार. तुझी ओवी, तुझी वारी आणि तुझं नाव हेच माझं रूप असणार आहे. या कथेमधून सांगण्याचे तात्पर्य की ज्ञानेश्वर माऊली आणि विठोबा हे परस्परामध्ये विलीन झालेले एक अस्तित्व आहे. संत हा केवळ देवाचा भक्त नसतो, तो देवाचा प्रतिबिंब असतो. पंढरपूर एक भूमी नसून एक दिव्यता आहे, जिथे भक्त आणि भगवान एक होतात. रामकृष्ण हरी.